सांगलीत अन्य पक्षाला जागा सोडू देणार नाही, लोकसभेची जागा काँग्रेसच लढणार, पृथ्वीराज पाटील. लोकसभेची जागा काँग्रेसच लढणार, अन्य पक्षाला जागा सोडू देणार नाही. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी दीड ते दोन वर्षापासून जोरदार तयारी सुरू आहे. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली विशाल पाटील सांगलीची लोकसभा निवडणूक लढणार. त्यांनी मोठ्या जनसंपर्कातून चांगली तयारी केली आहे. हे आम्ही प्रदेश कमिटीसमोर यापूर्वी मांडलंय. सांगली लोकसभा मतदारसंघात वर्षानुवर्ष काँग्रेस भक्कमपणे उभी राहिली आहे. एक अपवाद वगळता सातत्याने सांगली लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने मोठ्या मताधिक्याने विजय मिळवलाय. सांगली लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा हक्काचा मतदारसंघ आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील घडामोडी चांगली सांगली काँग्रेसवर अन्याय होता कामा नये. सन दोन हजार एकोणीससाठी सांगली लोकसभा सीट स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडणं ही चूक झाली होती. झालेल्या चुकीची पुनरावृत्ती होणार नाही. आगामी निवडणुकीत सांगलीच्या लोकसभेची सीट काँग्रेसने लढवली पाहिजे अशी स्पष्ट भूमिका असल्याचे सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी सांगितलंय. मंगळवार दिनांक पाच मार्च रोजी मुंबईत आयोजित बैठकीत आम्ही त्याबाबतीत अधिक आक्रमक भूमिका मांडू अशी माहिती त्यांनी दिली आहे. महाराष्ट्रातील काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या सर्व लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी मंगळवारी टिळक भवन मुंबई येथे बोलावण्यात आली आहे. या बैठकीस जिल्ह्यातून आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, प्रदेश उपाध्यक्ष विशालदादा पाटील, जिल्हाध्यक्ष आमदार विक्रमसिंह सावंत, श्रीमती जयश्री पाटील वहिनी, सिकंदर जमादार आणि मी स्वतः पृथ्वीराज पाटील, जिल्ह्यातील सर्व फ्रंटल ब्लॉक व सेलचे अध्यक्ष उपस्थित राहणार आहेत. या बैठकीत सांगली लोकसभा मतदारसंघातील झालेली आमची तयारी आणि विजयाची झालेली संधी याबाबत ठामपणे भूमिका मांडणार आहे असे पृथ्वीराज पाटील म्हणाले. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.